नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
ठाणे जिल्ह्याचे मुखपत्र उल्हास प्रभात दैनिकाच्या वतीनं राज्यातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना त्या त्या क्षेत्रातील रत्न म्हणून गौरवण्यात येतं. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातून चंदगडचे ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी लिहिलेल्या संत्याकुली पुस्तकासाठी साहित्यरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आला. स्वतःसाठी सगळेच जगतात, पण इतरांसाठी जगण्याची मजा काही औरच आहे, असं म्हणणाऱ्या ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी कोल्हापूर जिल्ह्यात सामाजिक कार्यकर्ते आणि रोखठोक आवाज या वृत्तपत्राचे संपादक म्हणून अनेक वर्ष कार्यरत आहेत. गोरगरिबांकरता अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा समाजसेवक अशी त्यांची ओळख आहे. आतापर्यंत विविध ज्वलंत सामाजिक व राजकीय प्रश्नांना वाचा फोडल्यामुळं अनेक ठिकाणी दखलपात्र, अदखलपात्र, शासकीय नुकसान भरपाई, अब्रू नुकसान भरपाई, शासकीय कामात अडथळा असे एकशे सत्तरच्या वर गुन्हे यांनी स्वतःच्या अंगावर घेतलेत. पत्रकारितेबरोबर त्यांनी लिहिलेल्या आत्मकथन संत्याकुलीला वाचकांचा प्रचंड प्रतिसाद भेटतोय. अवघ्या एक महिन्यात दुसरी आवृत्ती वाचकांच्या हाती आली आहे. सोबतच त्यांच्या या आत्मकथनाला वेगवेगळ्या ठिकाणाहून पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत आहे. एक वकील, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता आणि लेखक म्हणून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या युवा पिढीसाठी प्रेरणास्थान असलेल्या मळवीकर यांना साहित्यरत्न दोन हजार पंचवीस या विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. येत्या अठरा एप्रिल रोजी बदलापूर, जिल्हा ठाणे इथं आमदार किशन कथोरे, दैनिक सकाळचे मुख्य संपादक राहुल गडपाले, परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले, बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष संजय जाधव आदी मान्यवरांच्या उपस्थितीमुळे या पुरस्काराचं वितरण करण्यात येणार आहे, अशी माहिती उल्हास प्रभातचे संपादक डॉक्टर गुरुनाथ बनोटे यांनी दिली आहे.